तो आता तुम्ही बसलाय ना, सरळ तुमच्यापाशी येतोय जवळ. आणि हे व्हायब्रेशन बघण्यासारखं आहे ते.
साताऱ्यातील किल्ले अजिंक्यताऱ्याच्या उंटाची मान भागात अनेक लोक मॉर्निंग वॉकसाठी येत असतात.
हा.
अशाच एका ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून दररोज एक मोर सकाळी येतो आणि आपला पिसारा फुलवून लोकांचं लक्ष वेधून घेतोय. मग काय, अनेक आबालवृद्ध या मोराचे हे रूप आपल्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी या ठिकाणी आधीच जमलेले असतात. आणि मग काय, पिसारा फुललेल्या या मोरासोबत सगळेच रमून जातात. तब्बल एक तास हा मोर सर्वांसोबत या ठिकाणी थांबतो आहे, नंतर पुन्हा जंगलात निघून जातो. मात्र रोज त्याच वेळी पुन्हा त्याच ठिकाणी आपली हजेरी देखील लावतो आहे आणि त्यामुळे त्याला पाहण्यासाठी लोकांची गर्दी वाढू लागलेली आहे.
सगळे प्राणी आहेत ना उडणारे, त्यात तो हा जंगलचा राजा म्हणजे पक्ष्यांचा राजा आहे, पक्ष्यांचा राजा आहे तो. ते बघून आला खूप आनंद वाटतो. आम्ही सगळी वयस्कर माणसंसुद्धा येतो बघायला आणि सगळी माणसं आतुरतेने येऊन आम्हाला सगळ्यांना दर्शन देतो आणि तो फु फुलारा पिसवून तो सगळ्यांना आमच्यासमोर अगदी उभा राहतो, तो भीत नाही.
अजिंक्यतारा पायथ्याशी हे नयनरम्य दृश्य साताराकरांना प्राप्त झालेलं आहे. आपण पक्षी अभयारण्यामध्ये आपण व्हिजिट देतो, आपण मुलाबाळासह आपण हजारो रुपये खर्च करून आपण सहलीला जातो हा, आणि असं दृश्य तिथंही आपल्याला कुठं बघायला मिळालं नाही. हे भाग्य आहे सातारकरांचं. फक्त सगळ्यांनी एकच प्रतिज्ञा केली पाहिजे ह्या निमित्तानं. तो मोर जो आहे तो नाचून आपल्याला काहीतरी संदेश देतोय. तो असा संदेश देतोय की बाबा रक्षण करा, झाडांचं रक्षण करा आणि कुठल्याही पक्षाला प्राण्याला इजा होईल आणि आ माणसापासून त्याला कुठलाही धोका होईल असं कुठलंही कृत्य माणसाच्या हातून होऊ नये, ही सर्वांना ह्या निमित्तानं प्रार्थना आणि विनंती.